वृत्तांत वेद नव्या युगाचा जबाबदार असलेल्यांवर गुन्हे दाखल करा दिंडोरी येथे झालेल्या अपघाताबाबत दिंडोरी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून त्यात कार चालकास जबाबदार धरले आहे दुचाकी स्वरांवर गुन्हा दाखल न केल्याने नातेवाईकांनी जबाबदार असलेल्यांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणीचे निवेदन सामाजिक कार्यकर्ते संतोष रेहरे यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेश सिंह परदेशी यांना देण्यात आले दिंडोरीजवळ कार व दुचाकी यांच्यात झालेल्या अपघातात सात जणांना आपले प्राण गमावे लागले होते यातच सारसारे कोशिंबे व देवठाण येथील तीन कुटुंबातील महिला व पुरुष गेल्याने मोठी हानी झाली आहे जबाबदार असणाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी प्रशांत शेलार काशीनाथ वाघ लक्ष्मण गांगोडे मोहन गांगोडे एकनाथ खराटेसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते दिंडोरी वृत्तांत न्यूज प्रतिनिधी बापू चव्हाण दिंडोरी आज या ठिकाणी दिंडोरी पोलीस ठाणे येथे निवेदन देण्यासाठी आलो कारण की सोळा तारखेला जी घटना घडली त्या घटनेमध्ये सात निष्पाप जणांचा बळी गेला त्याच्यात दोन वर्षाचं बाळ होतं आणि या घटनेमध्ये म्हणजे अत्यंत दुर्दैवी घटना घडली की गाडीवाल्यांनी मोटरसायकलवाल्याला वाचवण्यासाठी गेले असता परंतु स्वतःचा जीव धोक्यात घालून स्वतः सहा जणं गेले आणि ते दोघंजणं वाचले ही घटना दुर्दैवी आहे आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन दिलं की त्या टू व्हीलरवाल्यांवरती जो बाईक स्वार होता त्याच्यावरती गुन्हा दाखल होण्यात यावा किंवा बा बाईकवरती गुन्हा दाखल करण्यात यावा दुसरी गोष्ट अशी की सार्वजनिक बांधकाम असेल किंवा बँड असेल यांना यांच्यावरती खऱ्या अर्थाने गुन्हा दाखल झाला पाहिजे कारण की रस्त्याच्या कडेलगत त्यांनी त्यांच्या कॉन्ट्रॅक्टदारां म्हणजे ठेकेदारांनी त्यांची बाजू शेप करण्यासाठी तिथं सा जागीच खड्डा खोदून एक सात आठ फुटाचा खड्डा खोदून तिथूनच मुरूम काढला आणि साईटपट्टी भरले आणि पाव पावसाच्या पाण्याने तो खड्डा भरल्यात गेला म्हणून ती खड्डा भरल्यानंतर ती गाडी त्या खड्ड्यात गेली कदाचित तो खड्डा नसताच आज ती सात लोक त्यांचा मृत्यू झाला नसता म्हणून आमची स प्रशासनाला किंवा पोलीस स्टेशनला विनंती की बिहँडशी किंवा सार्वजनिक बांधकाम यांच्या अधिकारी किंवा त्या ठेकेदारीवरती खऱ्या अर्थाने गुन्हा दाखल झाल्या पाहिजे असं न घडल्यास सगळ्या तालुक्यातील आदिवासी समाज एकत्र करून आम्ही पोलीस स्टेशन तहसीलदारसमोर आंदोलन करणार आहोत जोपर्यंत त्या ठेकेदाराला अटक होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही कारण की त्याच्या चुकीमुळं आज या ठिकाणी त्या सात जणांचा बळी गेलेला आहे या ठिकाणी मी पुन्हा पोलीस प्रशासनाला विनंती करतो की तात्काळ त्या ठेकेदारावरती गुन्हा दाखल करून त्याची चौकशी करण्यात यावी का तू खड्डा का खोदला तुम तू तिथून मुरूम का काढला कदाचित तो खड्डा नसता तर त्यांचा जीव गेला नसता हे पण सार्वजनिक बांधकाम विभाग विभागाने या ठिकाणी दखल घेऊन त्याच्यावर सुद्धा कारवाई केली पाहिजे त्याचं लायसन सुद्धा त्यांनी सस्पेंड केलं पाहिजे अशा चुकीच्या पद्धतीचा जर तो वागणूक करत असेल तर हे दुर्दैवी आहे आणि इथं या प्रशासनाने ही गोष्ट लक्षात घेऊन त्याच्यावरती तात्काळ कारवाई करावी ही विनंती करतो आणि थांबतो दिंडोरी वृत्तांत वेद नव्या युगाचा अशात नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा